सुलभ गोमंत भारती विषय कोकणी यता सातवी पाठ अकरा पायगुण चंद्रपूर गावांतले चार वेपारी कापसाचो धंदो करताले तांचे एक मेका कडेन बरे संबंद आशिल्ले कापसाचे साक दवरपाक आसा तो जागो उणो म्हूण चौगांनी मिळून एक व्हडलोसो गुदाव भाड्यान घेतलो कांय दीस गेले एक दीस एका व्यापार्यान सकाळी फुडें गुदाव उघडलो एक माजर ल्हवूच भितर सरले मानायांनी धावड पाचो यत्न केलो। पण ते कशेंच भायर सरले ना ते पळोवन वेपाऱ्यान म्हणलें आसूू रे ते आयचो दीस भितर फाल्या पळोवया तुमचे काम तुमी करात ते मांजर त्या दिसा गुदावंतच उरले दिसतं त्या दिसा वेपाऱ्यांक कापसाचेर खूब फायदो मेळो चौगूय खोशी जाले, एकलो म्हणूंक लागलो हो सगळो त्या माजराचो पायगुण त्या माजरान आमच्या गुदवात पाय दवरलो आणि इतलो फायदो जालो ते जर सदांच गुदावांत रावले जाल्यार आमकां फायदोच फायदो जातलो बाकीच्या वेपाऱ्यांक ताचे म्हणणे पटले आणि त्या गुदावांतच दवरपाचे तांणी थारायले हे वटेन गुदावातले हुंदीर खाऊन माजरान दोन राती काडल्यो तिसऱ्या दिसा व्यापारी परत गुदावांत आयले माजर म्याव म्याव करीत बुकेन सामके वळवळटाले आले गुदावांचे दार उक्ते जायना फुडे ते वचपाक सोदूंक लागले पूण बऱ्या पायगुणाच्या माजराक हातचे कसे सोडप असो विचार करून त्या व्यापाऱ्यांनी कशेस भायर भारूक दिले माजराच्या रडपा वयल्यान ते भुकेला ताचे लक्षांत आयले मनायांक धाडून ताणी दूद आनी उणो हाडून घेतलो दुदान फुगोवन ताका खावयलो एका रित्या साकाची घडी पातळावन माजराक बरे हातरूण करून दिले पण ही एका दिसाची जाली. फाले किते? ताका सकाळ सांज खाण जेवण कोण दितलो ते व्यापारी सदांच काय कडे ये नाशिले हाचेर तांणी एक उपाय सोदून काडलो सद्दा सकाळी एक एकल्यान माजरा खातीर दूध उणो शीत नुस्तें हाडून दवरप तांणी आपसान दीस वाटून घेतले आपणाक कितले त्रास सोदचे पडल्यार पडू पण ह्या बऱ्या पायगुणाच्या माजराक मात हातचे सोडप ना असे तांणी थारायले मागीर किती पळयतले माजराचे ताट ताका सद्दा बरे बरे नुसते शीत हुमण मेळूंक लागले त्या माजराचे नाव ताणी लक्ष्मी दवरले गुदाव उघडून लक्ष्मी म्हूण उलो केलो म्हणटकर खू आशिल्ले माजार म्याव म्याव करून व्यापाऱ्याच्या माऱ्यात येताले पांयांक घश्टताले आणि ताणी हाडील्या खाणा जेवणार ताव मारताले रुचीक खाण जेवण मेळिल्ल्यान लक्ष्मी बरे गुब जेना जेना फायदो जातालो तेन्ना तेन्ना तो माजराच्या पायगुणांच असे ताका दिसताले अशे तरेन पाच गेले दिवाळी चार दिसांचेर आयली पावस सोंपतलो आणि लग्नाचो मौसम जातलो गादयो उषा खातीर कापसाक बरे मौल येतले चोगूय वेपारी उमेदीत आशिल्ले एक दिस वेपारी गुदावाचे दार धापता असताना लक्ष्मी अकस्मात दारा दाराकडे धावले आणि ताचो पाय दारा खाचीन चिड्डलो दाराचो पत्रो लागून ताच्या पायाांक घाय जालो लक्ष्मीचे ताळे म्याव म्याव वेपारी सामको भियेलो. ताणें बेगी-बेगीन दार उघडले पळय जाल्यार लक्ष्मीच्या दावकुलांतल्यान रगत व्हांवता ताणे आनी कळाव केला लक्ष्मीक उखल्ले आणि तो दोतोरागेर धावलो। दोतोरान वखद विरसत करून ताच्या दुखऱ्या पायांक पट्टी बांधली व्यापारी ताका ल्हान भुरग्यावरी धरून घेऊन आयलो। साकार साग घालून ताचे हातरूण बरे दाट दाट केले आणि ताका अचळे हातरुणार दवरले बाकीच्या तिघाय व्यापार्यां ही खबर कळणा फुडे ते धावत धावत लक्ष्मीक पळोवंक आयले जण एकल्यान ताका सांसपिले पोशेले दिवाळी दिसा लक्ष्मीक जेवण दिवपाची ज्या वेपाऱ्याची पाळी आशिल्ली गुदावा ना गुदावाकडे ताणें आपल्या घरांतल्या सांगले तू गुदांवांत वचून लक्ष्मीक जेवण दिवून यो धनयाचे सांगणे प्रमाण तो गुदावाकडे गेलो दार उघडटकर दारांत अनवळखी मनीस पळून लक्ष्मी काचाबूल जाले, आणि सट्ट करून दारा भायर सरले मानाय धरूंक वता म्हणसर ते थंयच्यान नाच झाले मानाय भिलो धन्या कळ्यार आणि मानसुकी ना ताणे पांच धा मिनटां पळयली पण लक्ष्मी काय परत आयले ना आता कितें करचे ह्या विचारां ताणे हे वटेन ते वटेन पळले गुदावांग एक ल्हानशें जनेल आसा ते ताका दिसले ताणे जेवण गुदावान दोवरले आणि जनेल उघडले भूक लागतकर येतले जनेतल्या असो विचार करून तो गुदाव धापून घरा गेलो लक्ष्मी कुटत कुटत गावभर भोले इतले म्हणसर तुळशी कडे, तुळशीकडे बलकावान, सगळे सगळेकडे पणटो पेटयल्ल्यो लक्ष्मी कुटत कुटत हे वटेन ते वटेन भवताना, ताच्या दावकुलाची मलमपट्टी सदळ एके पंटेक लागली मलमपट्टेक उजो पेटलो लक्ष्मी धग लागली ते भियेले गुदावांचे दिकेन धावत सुटले आणि उकत्या जनेलातल्या ताणे भीतर उडकी मारली मनाय माजरात पळोपाल परत गुदांवाकडे येतालो ताणे लक्ष्मी जनेलातल्या भितर वतना दिसत पळयले आणि बेगी बेगीन गुदांवचे दार उगडूंक गेलो मानाय दार उघडून पळयत जाल्यार कापसाच्या सगळ्या साकांनी पेट घेतिल्लो खबर कळणा फुडे व्यापारी धावत धावत कडे आयले किते घडले ते तांका कडल्यान कळे पायगुणाचेर विश्वास दवरून माजराक गुदावान दवरले म्हूण ते एकमेकांक दोश दिवंक लागले ह्या विज्ञान युगांत अशे तरेचे अंधश्रद्धेचे विस्वास दवरप इतले चुकीचे मनपाचे तांकां पटले आयकात वाचात, आणि कोकणी शिकात देव बरे करू